आपण पाहिलं असेल, मागच्या वेळेस अजित पवार गटाचे जे कृषी मंत्री होते माणिकराव कोकाटे हे ऑनलाईन रमी खेळत होते मंत्रालयामध्ये. त्यावेळेस त्यांना जाब विचारण्यात, त्यांच्याबद्दल काही जाब विचारण्यात आला होता. लातूरमध्ये एका शेतकऱ्याला त्यांच्याच गटाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती आणि काल परवा तशीच काही घटना नागपूरमध्ये देखील घडलेली आहे. आपण हा सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणतो आणि या सुसंस्कृत महाराष्ट्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयामध्ये लावणीचा कार्यक्रम करण्यात आला. जे राष्ट्रवादीचे दिवंगत नेते होते, राष्ट्रवादी एकत्र असताना स्वर्गीय RR Patil, त्यांनी हे सगळं छमछम पूर्णपणे डान्स बार बंद केले होते आणि त्यांनीच हे आता त्याचीच पार्श्वभूमी बघा, त्यांनी काय ऑनलाईन डान्स बार सुरू केलेत का, असे ओपन डान्स बार सुरू केलेत का? आणि त्यांच्या चक्क पक्षाच्या कार्यालयात जर अशा घटना घडत असतील तर ह्या पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणाऱ्या घटना आहेत. आता उद्या होऊ घातलेल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपण सामोरे जाणार आहोत आणि अशा घटना घडत असताना बघा, हे लोक जे EVM मध्ये बिघाड करून तर काही निवडणुका जिंकतात तेच असं म्हणावं लागेल असं मला वाटतं.
तुम्ही मगाशी सांगितलं की बाबा कृषी मंत्र्यांचा सुद्धा ऑनलाईन रमी खेळतानाचा मंत्रालयातील व्हिडिओ समोर आला, आता कुठतरी डान्स करतानाचा व्हिडिओ समोर येतोय. मग आता मतदानावर काय परिणाम होईल?
मतदानावर सर याचं काय आहे, मतदानावरचा परिणाम तर असा आहे की जे काही हे युती सरकार आहे, युती सरकारच्या काळात आपण पाहिलं असेल की यांच्या सभेंना गर्दी नसते, यांच्या कुठल्या कार्यक्रमांना गर्दी नसते, पण हे लोक EVM manage करतात, EVM hack करण्याचे प्रकार यांच्याकडे घडत असतात, म्हणून हे सत्तेत बसतात, दुसरं काहीच नाही. असं जर बॅलेट पेपरवरती जर निवडणुका झाल्या तर 100% लोक यांना यांच्या पार्श्वभागावरती लाथा मारल्याशिवाय राहणार नाही.
आता ज्या प्रकारे आपण सांगताय की EVM वर निवडणूक व्हायला पाहिजे, 1 तारखेला महाविकास आघाडीचा या संदर्भात भव्य असा मोर्चा निघणार आहे, त्याचा काय परिणाम होईल का इलेक्शन कमिशनवर?
इलेक्शन कमिशन हे निवडणूक आयोग हे ना गेंड्याची पातळी कातडी का पांघरलेला आहे. त्यांना किती जरी मोठे मोर्चे निघाले तरी काही फरक पडत नाहीये, कारण का ते पूर्णपणे भाजप आणि RSSच्या ताब्यात असल्या कारणानं त्या RSSची कमान त्यांच्यावरती आहे, म्हणून मला वाटत नाही काय फारसा परिणाम होईल म्हणून.
सध्याच्या आता जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्याच्यानंतर मग आता जसं सांगताय की आपण EVMचा विषय, बॅलेट पेपरचा विषय, मग परत एकदा महायुतीच म्हणजे बसेल?
खात्रीशीर खात्रीशीर. इथं जोपर्यंत तुम्ही पहा, जोपर्यंत निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती होणार नाहीयेत त्यापर्यंत इथं घरात 10 मतदान असलेल्या माणसाला घरातलं मतदान देखील पडत नाहीये. EVM मध्ये प्रचंड बिघाड केला जातोय आणि सहजासहजी शक्य आहे, EVM hack करणं हे सहज शक्य आहे.
मध्यंतरी माळशिरस येथील जो विषय आहे, एका खेडेगावाचा तो विषय मोठ्या प्रमाणात गाजला होता. परत राहुल गांधींनी सुद्धा मतचोरीचा जो प्रकार आहे तो उघड सांगितला होता आणि स्पष्टपणे त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा तो विषय उघडपणे क्लिअर करून दाखवला होता. तरी सुद्धा मग या सर्व बाबीकडे इलेक्शन कमिशन का म्हणजे डोळे झाकत आहे?
हे मी पहिल्यापासून सांगतोय की इलेक्शन कमिशन हे RSS वाहवलं आहे. इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे RSSच्या अधीन आहे. इलेक्शन कमिशनमध्ये तुम्ही मोर्चे काढले काय आणि आंदोलनं केले काय, त्यांना काही फरक पडत नाहीये. इलेक्शन कमिशनच नाही पाहिजे, इलेक्शन कमिशन हटवलं पाहिजे. इलेक्शन कमिशन नको. इलेक्शन कमिशनवरती अशी लोक बसलेले आहेत की ते पूर्णपणे संघी आहेत, ते मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, त्यांना त्यांना काही देणं घेणं नाहीये. तुम्ही मोर्चे काढा, आंदोलन करा, यातून काही फरक पडत नाही यांना. यांना कायदेशीर बाबीत आपण पाहिलं असेल. आता मग हे आंदोलन मागं का पडलं? आता जो महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार आहे, तो मोर्चा किती प्रमाणात निघतोय, कितपत प्रमाणात निघणार आहे, त्याला लोकांचा प्रतिसाद अल्प प्रमाणात मिळतोय का मोठ्या प्रमाणात मिळतोय, हेही पाहणं गरजेचं आहे.
आता येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत, सध्याच्या बॅलेट पेपरवर होण्याची तरी आपली आशा दुसरं दिसून येते.
हे पहा, जोपर्यंत बॅलेट पेपरवरती निवडणूक होणार नाहीये तोपर्यंत काहीच म्हणू शकत नाही. आता जे आपले चीफ जस्टिस भूषण गवई साहेब होते, त्यांनी हा विषय, आता ते पुढच्या महिन्यात रिटायर होणार आहेत, त्यांनी हा विषय घ्यायला पाहिजे होता. खरं तर त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात हा महत्वपूर्ण जर विषय घेतला असता तर मला वाटतं काहीतरी देशाचं काहीतरी भलं झालं असतं. परंतु अशा कुठं बॅलेट पेपरवरती निवडणुका स्वतः दिसणार नाही.
त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला,
सर्वसामान्य जनतेला त्याचा प्रचंड प्रमाणात त्रास आहे. सर्वसामान्य जनतेला याला सामोरं जावं लागणार आहे. अन्याय अत्याचाराच्या घटनात वाढ होणार आहे. सगळ्याच बेरोजगारीच्या घटनात वाढ झालेली आहे, आपण पाहतोय. आणि पूर्णपणे बघा ना, पाठीमागच्या वेळेस गॅसचे दर काय होते, जोपर्यंत आपण म्हणत होतो हिंदू झोपला होता, हिंदू झोपला होता, त्यावेळेस पेट्रोल 50 रुपये लिटर होतं आणि 400, 350 ते 400 रुपयाला गॅसची टाकी मिळत होती. परंतु आता हिंदू उठलाय तर गॅस 1100 रुपयाला, 950, 1100 रुपयाला गॅस झाला आणि पेट्रोलचे दर 125 पर्यंत गेले, सोनं 1 लाख 1.25 लाखाच्या आसपास गेलं. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कुठंतरी देशात महागाईचा भडका उडतोय आणि सर्वसामान्यांचं काही देणं घेणं नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हुकुमशाहीकडे सगळं
हुकुमशाहीकडे वाटचाल देशाची होताना दिसते आणि संघाच्या माध्यमातून देशात अराजकता माजवण्याचं काम सुरू आहे. संघावर बंदी घातली पाहिजे या मताचा मी ठाम आहे आणि संघाबंदीसाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. पुरोगामी परिवर्तनवादी विचारसरणीच्या लोकांनी एकत्र येऊन संघाला विरोध केला पाहिजे. देशात सर्वात घातक काय असेल तो RSS आहे, संघ आहे.